हाय मैत्रिणींनो, माझं नाव पल्लवी घरडे आहे. मी नागपूरवरून बोलते आहे. माझं आधीचं वजन सेवन्टी फाईव्ह होतं, आता फिफ्टी नाईन झालं आहे. आप माझं वजन कमी करण्याचा मागचं कारण म्हणजे आपण वयापेक्षा खूप मोठे दिसतो आणि घरचे पण लोकं म्हणतात की तू खूप मोठी झाली, मोठी झाली, म्हणून आपला आत्मविश्वास पण कमी होऊन जातो. म्हणून म मी यूट्यूबवर सर्च केला तर मला नीता मॅडमचा व्हिडिओ दिसला. तो नीता मॅडमचा व्हिडिओ बघितला आणि मला तो खूप आवडला. तर मी नीता मॅडमचा ग्रुप जॉईन केला आणि तो ग्रुप जॉईन करून मला खूप फायदा झाला. नीता मॅडमच्या ज्या चार पद्धती आहेत त्या मी हे केल्या आणि बत्तीस वेळा चावून खाणे, इंटरमिटंट फास्टिंग करणे, डिटॉक्स ड्रिंक घेणे, एक्सरसाइज करणे, ह्या चारही पद्धती मी फॉलो केल्या. माझ्यासाठी बत्तीस वेळा चावून खाणे हे फार अवघड होतं. सुरुवातीला आठ दिवस मला खूप त्रास झाला बत्तीस वेळा चावून खाण्याचा. नंतर हळूहळू सुरू हळूहळू सवय झाली. बत्तीस वेळा चावून ख खा खाताना थोड्याशा जेवणामध्ये आपलं पोटही भरतो आणि कमजोरी पण वाटत नाही आणि काही नाही आणि खूप छान वाटतो. ग्रुपच्या ग्रुपवरती सगळ्या सखी आहेत, त्या एकामेकांना फीडबॅक देत राहतात, त्याच्यामुळे आपण आणखी मोटिवेट होत राहतो. आणि माझा वे weight loss journey मी एक डिसेंबरपासून चालू केला. माझ्या तीन महिन्यामध्ये माझं पंधरा के जी वेट लॉस झालं. माझं रोजचं रुटीन आहे, सकाळी चूर्ण भरता एक ग्लास गरम पाणी पिणे, पंधरा मिनिटांनी डेटॉक्स ड्रिंक घेणे गवती चहा चहाचा. त्याच्यानंतर अर्ध्या तासाने मी नाश्ता करते. आठवड्यातून दोनदा मी इंटरमिटिंग फास्टिंग करते. एक दिवस मी साल्ट फ्री डे करते आणि एक वाजता मी जेवण करते. जेवणामध्ये माझे एक भाकरी असते, सॅलाड असते भरपूर आणि भाजी आणि दही असते. नंतर मी पाच पाच ते चारच्या दरम्यानमध्ये एक कप प्रोटीन पावडर घेते, नाहीतर एखादा फ्र फ्रूट खाऊन घेते. त्यानंतर सहा ते सात माझी एक्सरसाइज असते. आठ वाजता मी जेवण करते. माझा आणखी मला पाच किलो वेट कमी करायचं आहे. माझं वेट कमी झालं असते, एक एक महिना मी काही फॉलो केला नाही. मला खूप मी खूप हॅप्पी आहे की माझं वेट एवढं कमी झाला. मी कधी वि विचार नव्हता केला की माझं एवढा वेट वाढला आणि मी कमी करू शकेन म्हणून. हे सगळं नीताताईमुळे शक्य झालं आणि मी खूप खुश आहे.